नमस्कार, Aaditi's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे एकदम गावरान पद्धतीचं अंड्याचं कालवण. चला तर मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करू. तर सगळ्यात आधी आपल्याला अंड्याच्या कालवणासाठी म्हणजेच रस्स्यासाठी मसाला भाजून घ्यायचा आहे. तर एका कढईमध्ये मी घेतलेला आहे 2 मीडियम साईजचे उभे चिरून घेतलेले कांदे, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं बारीक कापून घेतलेलं आहे. यामध्ये अगदी 1 चमचाभर तेल घालायचं आहे आणि हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे जोपर्यंत कांदा आपला चांगला भाजत नाही. कांद्याचा हलकासा कलर चेंज झाला की यामध्ये मी अर्धा एकदम लालसर असा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट झाला की एका प्लेटमध्ये काढून घेऊ. यात अर्धी वाटी मी खोबरं बारीक किसून घेतलेलं आहे. यातसुद्धा थोडंसं तेल घालायचं आहे आणि खोबरं चांगलं तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. आता खोबरं बघा थोडं थोडं कलर चेंज झालेला आहे, कांद्यापेक्षा याला कमी वेळ लागतो. तर खोबरंसुद्धा मी चांगलं तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतले, हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपला हे मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण इथे 4 उकडलेली अंडी घेतलेली आहेत. आता याला सुरीने 4 आपण शिरा पाडून घेऊ. तर हे अंड्याला कट यासाठी करून घ्यायचे की यामध्ये आपण जे अंडी थोड्याशा मसाल्यामध्ये फ्राय करून घेणार आहे, म्हणजे तो मसाला चांगला अंड्यांमध्ये आतपर्यंत जातो. तर पॅनमध्ये अगदी अर्धा चमचा मी तेल घेतलेलं आहे. यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत, म्हणजे पाव चमचापेक्षा कमी हळद, पाव चमचा लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये हे अंडी घालायचे आणि चांगली फ्राय करून घ्यायचे. आता मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही अंडी थोडीशी फ्राय करून घ्यायची आहेत, म्हणजे मसाला जो आहे तो संपूर्ण अंड्याला छान असा लागला जाईल. आता अंडी आपली फ्राय करून झालेली आहे, सगळीकडून एकसारखा मसाला लागलेला आहे. तोपर्यंत आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटणसुद्धा थंड झालेलं आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. यात थोडीशी कोथिंबीर घालायची, अर्धी थोडंसं पाणी घालूया आणि झाकण लावून एकदम बारीक वाटून घेऊ. तर कालवण बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे कढई. यामध्ये घालायचे 2 चमचे तेल. तर मी इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे, तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. आता तेल तापलं की यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत, हळद, थोडासा चिकन मसाला, 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला. तर मसाले एकदम स्लो फ्लेमवरती तेलामध्ये थोडेसे परतून घ्यायचे आहेत. आता अगदी 2 ते 3 सेकंद मी हा मसाला परतून घेतलेला आहे. यामध्ये आता कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे आणि हे सुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे जे वाटण आहे ते आपण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं की ते चवीला सुद्धा खूप छान लागतं.
तर अजून 2 मिनटं आपण हे परतून एक 3 ते 4 मिनटं हे चांगलं मीडियम फ्लेमवरती मी हे परतून घेतलं होतं. आता ह्याला बघा चांगलं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. यामध्ये आपल्याला नेहमी गरम पाणीच घालायचं, म्हणजे जो मसाला आणि जे पाणी आहे ते कालवणातून म्हणजे रस्स्यातून वेगळं होत नाही, म्हणून नेहमी गरम पाणीच वापरा. तर जेवढं तुम्हाला रस्सा बनवायचा आहे तेवढं यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्ही रश्श्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम पातळ किंवा एकदम घट्टसुद्धा ठेवायचं नाही आहे, मीडियम कन्सिस्टन्सीचं ठेवलेलं आहे. त्यात घालूया सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर एकदा आपण हे हलवून घेऊया आणि आता कालवणाला एकदम 2 ते 3 मिनटंच मीडियम फ्लेमवरती आपल्याला चांगली खळखळून उकळी येऊन द्यायची आहे. आता एक 2 ते 3 मिनटानंतर बघू शकता कालवणाला खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये जी आपण अंडी फ्राय करून घेतलेली होती ती घालायची आहेत आणि अंडी टाकल्यानंतर सुद्धा अगदी 1 ते 2 मिनटंच फक्त मीडियम फ्लेमवरती आपल्याला 2 मिनटं उकळून द्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनटानंतर बघा चांगलं कालवणाला तरीसुद्धा आलेली आहे. मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि आपलं एकदम झणझणीत असं अंड्याचं कालवण तयार आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने अंड्याचं कालवण किंवा रस्सा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन रेसिपीजसाठी आदितीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.